हॅलो, Shailaja's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवास स्पेशल दाण्याची वडी. त्याचं साहित्य मी तुम्हाला सांगते. एक आपण वाटीभर गूळ घेतलेला आहे. नंतर दाणे लाल भाजून त्याची सालं काढून हा त्याचा कूट केलेला आहे. हा कूट ते दाणे मिक्सरला घातले की प्रत्येक आकड्यावर एक दोन तीनवर थोडा थोडा वेळच ते फिरवायचं आहे, म्हणजे असा मोकळा भरभरीत कूट होतो. आणि जास्त वेळ जर फिरवलं गेलं तर तो कूट असा तो गच्च होतो गोळा. त्याच्यामुळे हे ही बाब लक्षात ठेवायची. वडे टाकायला खोबरं घेतलेलं आहे आपण आणि हे गोवर्धन तूप घेतलेलं आहे. आता मी कढई तापायला ठेवते. आता वटपौर्णिमा आलेली असल्याने बहुतेक बायकांचा उपवास असतो आणि त्यासाठी घरी बनवता येईल अशी सोपी कमी वेळात होणारी ही दाण्याची वडी आपण बघतोय. नुसतं खिचडी वगैरे खाण्यापेक्षा थोडंसं गोड बरं वाटतं खाताना, म्हणून आपण ही दाण्याची वडी करतोय. आता साधारण एक पाऊण चमचा तूप तापायला ठेवलं आहे आपण. हे तूप गरम झालं आहे. आता यात आपण हा गूळ घालणार आहे. ही वडी सोपी याच्यासाठी आहे की आपल्याला ते पाक वगैरे करायचा नाही आहे. पाक करायचा असलं की तो एक तारी कडक कच्चा पक्का ते बघत बसावं लागतं. यामध्ये फक्त आपण हा गूळ पातळ करून घेतोय. हे बघा, हा गूळ पातळ होतोय. ते मी आता या थाळीला तूप लावून घेते. आपण बघताय गूळ आता पातळ होत आलेला आहे.
हे बघा, हा गूळ आता पातळ झालेला आहे. यात आपण आता हा वाटीभर कूट आता आपण घेतलेला आहे. हा थोडा थोडा कूट आपण घालतो याच्यात. अजून थोडा कूट लागतोय, तो जादा कूट घातलेला आहे आपण. लागेल तसा थोडा थोडा कूट दोन तीनदा आपण घातलेला आहे. हे बघा, हा आता घट्ट गोळा झालेला दिसतो. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा गोळा आपण इथे ताटलीत काढून घ्यायचा.
आता आपण हे अतिशय गरम आहे त्यामुळे हाताने थापता येणार नाही, म्हणून एका प्लॅस्टिकची पिशवी हातात घेऊन त्याला आपण खालून पाणी लावलेलं आहे आणि आता हे आपण थापतोय. दाण्याच्या कुटाची वडी आता सेट झालेली आहे आणि त्या वड्या सुट्ट्या करून बाऊलमध्ये ठेवले आहेत. त्या आता सगळ्यांना ते देता येतील किंवा खायला घेता येतील. आणि गूळ वापरून केलेली ही दाण्याच्या कुटाची वडी आहे. उपवासासाठी लहान मुलांना खाऊ देण्यासाठी सुद्धा ही वापरता येते. धन्यवाद.